नमस्कार. सरकारी तिजोरीतून मोठा खर्च आणि त्याहूनही प्रचंड मोठा गाजावाजा करून पंतप्रधान मोदींनी जगभ्रमंतीला पाठवलेले आपले 57 खासदार नुकतेच मायदेशामध्ये परतले. त्यानंतर दुसरं कोणी करत नसल्याने स्वतःच स्वतःचं हे सगळेजण कौतुक सांगत फिरताना सध्या आपण सगळीकडे पाहतो. खरं तर ज्या 30-35 देशांना या आपल्या खासदारांनी भेटी दिल्या त्यामध्ये अगदीच एखादा दुसऱ्या देशाचा अपवाद वगळता कोणीही त्या राष्ट्रांचा राष्ट्रप्रमुख, अध्यक्ष, पंतप्रधान वगैरे हे महत्त्वाचे लोक या खासदारांना भेटलेले नाहीत. यांनी जी काही देशाची, सरकारची, मोदींची भूमिका तिकडे जाऊन सांगितली पाकिस्तानच्या बाबतची, ती त्या देशातील दुय्यम तिय्यम फारसं महत्त्व नसलेल्या लोकांना. त्यामुळे या सगळ्या प्रपंचाचा उपयोग नेमका काय हा प्रश्न देशवासियांच्या मनामध्ये निर्माण होणं साहजिकच आहे. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपले हे सगळे खासदार जगभर फिरून पाकिस्तान कसा नालायक हे सांगत असतानाच दुसरीकडे जागतिक संस्थांकडून इकडे पाकिस्तानला भरघोस म्हणजे 2 अब्ज डॉलर्सपेक्षाही कितीतरी अधिक अर्थसहाय्य मिळालं. इतकंच नाही तर दहशतवादी विरोधी जागतिक समितीचं उपाध्यक्षपद सुद्धा पाकिस्तानला मिळालं. रशियाने त्या देशाशी मोठा व्यापारी करार केला. कतारने त्या देशांवरची अनेक वर्षांची विजाबंदी उठवून टाकली. आणि आता तर कालच वृत्त आलंय की अमेरिकेच्या आर्मी डेला, जो डोनाल्ड ट्रम्प यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच योगायोगाने साजरा होतोय, त्याला प्रमुख पाहुणे म्हणून पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीरला सन्मानपूर्वक अमेरिकेमध्ये आमंत्रित करण्यात आले. म्हणजेच आपले हे खासदार जगभरात गेले होते ते पाकिस्तान कसा दहशतवादी आणि कसा नालायक देश आहे हे सांगायला, आणि प्रत्यक्षात त्याच काळामध्ये उलट पाकिस्तानच्या पारड्यामध्ये जगभरातून मोठं आर्थिक दान पडताना आपण पाहतोय. त्या देशाला प्रचंड धन मिळालं आणि सन्मानसुद्धा मिळताना आपण पाहतोय. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र मानून त्याची कोंडी करणं लांबच राहिलं, उलट त्याला अधिक प्रचंड ताकद जागतिक महासत्तांकडून दिली जाताना आपण पाहतोय. आपली परराष्ट्र नीती, आपलं परराष्ट्र धोरण या सगळ्याचा हा प्रचंड मोठा पराभव आहे. अमेरिका, चायना, रशिया आदी सगळ्यांनी आपल्याला पाकिस्तानपेक्षा दुय्यम वागणूक देण्याचा सपाटाच लावलेला आहे. आणि आपले पंतप्रधान, आपले संरक्षण मंत्री, आपले परराष्ट्र मंत्री या सगळ्यावर एक ब्र अक्षरसुद्धा उच्चारताना दिसत नाही. हे अधिक लज्जास्पद, लांछनास्पद आहे. अंधभक्त जमातीला यातलं काही खटकणार नाही, कारण या सगळ्या विषयाची समज, हे सगळे विषय समजणे इतकी अर्थातच त्यांची कुवत नाही, परंतु बाकी देशवासीय या सगळ्या प्रकाराने अस्वस्थ आहेत हे नक्की. असो, हे सगळे जगभ्रमंतीला गेलेले खासदार परत भारतात आल्यावरती परवा नरेंद्र मोदींना भेटले, त्यांच्या निवांत गप्पा झाल्या सगळ्यांच्या. मग कोणी कोणी नरेंद्र मोदींना काही भेटवस्तू वगैरे दिल्या. त्याच्यामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी yashvantrav chavhan यांच्या जीवन प्रवासावरती आधारित राम प्रधान यांनी लिहिलेली YB Chavan a pictorial biography आणि YB Chavan selected speeches in parliament ही दोन पुस्तकं नरेंद्र मोदींना त्यांनी भेट दिल्याचं एक्सवरती नमूद केलं.
त्यांचं ते ट्विट पाहून मला जरा आश्चर्यच वाटलं, कारण नरेंद्र मोदी आपले हे दिवसाचे तब्बल 22 तास काम करत असतात असं म्हटलं जातं. जे काही 2 तास शिल्लक राहतात झोप घेण्यासाठी त्याचीसुद्धा आपल्याला गरज भासू नये असा आपला प्रयत्न असल्याचं त्यांनीच मागे एका मुलाखतीमध्ये सांगितलं. म्हणजेच त्यांना 24 तास दिवसाचे सलग काम करायचे. त्यामुळे ही पुस्तके वगैरे वाचायला वेळ आहे कुठे त्यांच्याकडे? आणि त्यातूनही जर वाचायचंच असेल त्यांना काही तर ते गोळवलकर गुरुजींच्या बंच ऑफ थॉटचं पुनर्वाचन करतील किंवा विक्रम संपतने संघ भाजपच्या लोकांना आवडेल असं लिहिलेलं ते सावरकर चरित्र वगैरे वाचतील ना. yashvantrav chavhan ते कशाला वाचतील? झेपणार आहेत का त्यांना यशवंतराव? yashvantrav chavhan समजण्यासाठी आधी एक उत्तम माणूस असावं लागतं किंवा व्हावं लागतं. नरेंद्र मोदींचा तो उत्तम माणूस होण्याचा प्रवास पूर्ण व्हायच्या आधीच ते थेट नॉन बायोलॉजिकल झाले. मग त्यांना आपले yashvantrav chavhan समजणार कसे? आचार्य प्रल्हाद केशव आत्रे यांच्या बोलण्याच्या ओघामध्ये काही वेळा तोल सुटायचा. तसाच एकदा यशवंतरावांच्या बाबतीत बोलताना त्यांचा तोल सुटला. यशवंतराव आणि वेणुताईंच्या पोटी मुलबाळ जन्माला आलेलं नाही. त्यावरून एकदा आचार्य आत्रेंनी अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन जाहीरपणे काही कमेंट केली. ते ऐकल्यावरती यशवंतराव म्हणाले, आचार्य आत्रे हे महाराष्ट्राचे मोठे लेखक आहेत. त्यांचं साहित्य वाचत वाचत मी लहानाचा मोठा झालो. त्यांच्या आत्ताच्या टीकेने सुद्धा मी संतापलेलो नाही. माझं दुःख वेणुताईंविषयीच आहे. त्या गरोदर असताना आम्ही दोघेही देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सक्रिय होतो. त्यामध्ये एकदा एका ब्रिटिश सोजिराने गरोदर वेणुताईंच्या पोटावरती जोरात लाथ मारली. त्यामुळे त्या अत्यवस्थ झाल्या आणि आम्ही आमचं जन्माला येणारं मूल गमावलं. ते दुःख आम्ही दोघांनीही मुकाटपणे गिळलं तेव्हापासून. परंतु आत्र्यांनी आता केलेल्या टीकेमुळे वेणुताईंना ज्या वेदना झाल्या असतील त्यामुळे मी कळवळलेलो आहे. किती मोठं मन होतं पहा यशवंतरावांचं. आता नरेंद्र मोदींविषयी कोणी काही वावगं अवाक्षर जरी बोललं तर ताबडतोब त्याच्या घरी ED, CBI पासून ते लोकल पोलिसांपर्यंत सगळे पोचतील आणि विना सुनावणी ती व्यक्ती महिनोन महिने वर्षानुवर्ष जेलमध्ये सडत राहील. काहीतरी तुलना होऊ शकते का yashvantrav chavhan आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये? काहीतरी साम्य आहे का? आचार्य आत्रेंना नंतर आपली चूक लक्षात आली आणि त्यांनी यशवंतराव चव्हाणांची जाहीर माफी मागितली. मोठ्या मनानं यशवंतरावांनी सुद्धा त्यांना माफ करून टाकलं. पुढे मुंबईसह महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर प्रतापगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान नेहरूंच्या हस्ते होणार होतं. त्यांच्या त्यावेळच्या काही उद्गारांमुळे संयुक्त महाराष्ट्र समितीचे लोक त्यांच्या विरोधामध्ये निषेधाच्या घोषणा देत त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी एका बाजूला उभे होते.
दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे लोक नेहरूंच्या जय जयकाराच्या घोषणा देत उभे होते. राज्याचे मुख्यमंत्री असलेले yashvantrav chavhan साहजिकच काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर, नेत्यांसोबत उभे होते. नेहरू येण्याची वेळ झाली तसा दोन्ही बाजूंनी घोषणांचा जोर प्रचंड वाढला. अत्रे संयुक्त महाराष्ट्र समितीच्या लोकांसोबत नेहरू विरोधाच्या घोषणा देत उभे होते. त्यांच्या कोटाचं एक बटन निघालेलं होतं आणि ते वाईट दिसत होतं प्रचंड. यशवंतरावांनी ते दुरून पाहिलं आणि इकडून तिकडे रस्ता ओलांडून जाऊन अत्रेंच्या जवळ जाऊन त्यांच्या कोटाचं बटन त्यांनी लावलं आणि अगदी सहजपणे ते पुन्हा रस्त्याच्या या बाजूला आपल्या लोकांसोबत आले. आपल्या विरोधकांविषयीची ही सहजता आणि हा जिव्हाळा नरेंद्र मोदींना आयुष्यात तरी कधी दाखवता येईल? आता विषय हा निघालाच आहे तर आजच्या काळाला आणि भारत पाकिस्तान संघर्षाच्या काही ताज्या घटनांशी समयोचित अशा yashvantrav chavhan साहेबांच्या जीवनातील काही घटनासुद्धा आज सांगून टाकायला हरकत नाही असं मला वाटतं. विशेषतः नवीन पिढीला त्या सगळ्या समजाव्यात यासाठी. चीनवरती पंतप्रधान पंडित नेहरू प्रचंड विसंबून राहिले, विश्वास ठेवून राहिले आणि त्याच चीनने पंडित नेहरूंसोबत दगाबाजी केली, विश्वासघात केला प्रचंड. मग 1962 सालचं ते भारत आणि चीन यांच्यामधलं युद्ध झालं आणि त्याच्यामध्ये आपला पराभव झाला. त्या धक्क्याने साहजिकच पंडित नेहरू प्रचंड खचले होते आणि आपल्या सैन्य दलांचंही मोठं मानसिक खच्चीकरण झालेलं होतं. संपूर्ण देशालाही प्रचंड धक्का बसला होता आणि सगळीकडे देशभरात अस्वस्थता पसरलेली होती. अशा विपरीत परिस्थितीमध्ये yashvantrav chavhan साहेबांवरती देशाच्या संरक्षण मंत्रीपदाची जबाबदारी केंद्राकडून सोपवण्यात आली. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला या ऐतिहासिक ओळी ज्या आकाराला आल्या त्या त्याच वेळी यशवंतरावांनी पूर्ण पराभूत मानसिकतेमधील आपल्या सैन्य दलाचा चार्ज हाती घेतला आणि त्या सैन्य दलांच्या मजबूतीकरणामध्ये स्वतःला पुढच्या काही काळामध्ये इतकं प्रचंड प्रमाणात झोकून दिलं की त्यानंतर अवघ्या 2.5 वर्षातच भारताने पाकिस्तानला 1965च्या युद्धामध्ये पूर्णपणे धूळ चारली आणि 1971ला तर त्याच पाकिस्तानचे थेट 2 तुकडे करून टाकले. त्या युद्धांमध्ये संरक्षण दलाच्या आपल्या कार्यालयामध्ये बसून यशवंतरावांनी सूत्र हलवली नाहीत, तर प्रत्यक्ष फील्डवरती युद्धरेषेच्या जवळ जाऊन ते आपल्या सैनिकी अधिकाऱ्यांच्या थेट आणि प्रत्यक्ष संपर्कात राहिले. इतकंच नाही तर काही निर्णय त्यांनी स्वतः घेतले आणि त्याचा फायदा ती युद्ध निर्विवादपणे जिंकून आपल्या सैन्याला आणि आपल्या देशाला झाला. राम प्रधान यांनी ते सगळं सविस्तर लिहून ठेवलेलं आहे त्यांच्या पुस्तकांमध्ये. पुढे चीन आणि पाकिस्तान यांच्या भारत विरोधी कारवायांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली तेव्हा चव्हाण साहेबांकडे परराष्ट्र खातं देशाचं सोपवण्यात आलं.
तेव्हा पहाना चीन काय करतोय, पहाना पाकिस्तान काय करतोय आमच्याशी, हे रडगाणं गायला तेव्हा कोणी जगभर आपले खासदार पाठवले नाहीत, तर चव्हाण साहेब स्वतः रशिया, अमेरिका, जपान आदी देशांच्या दौऱ्यावरती गेले. चीन आणि पाकिस्तान यांचं संगनमत पुढे किती धोकादायक स्वरूप गाठू शकेल त्याची पूर्वकल्पना त्यांनी त्या सगळ्या देशांच्या प्रमुखांना दिली. मुस्लिम राष्ट्रांनी पाकिस्तानच्या मागे जाऊ नये यासाठी अरब देशांचे दौरे करून त्यांनी ती मोहीमसुद्धा यशस्वी केली. अमेरिका आणि रशिया उघडपणाने चीनच्या विरोधात आणि भारताच्या बाजूने उभं राहतील वेळ आल्यावरती अशी रणनीती त्यांनी यशस्वीपणे राबवली. चव्हाण साहेबांच्या मुत्सद्दीपणाच्या अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील. पुढे ते आपल्या देशाचे अर्थमंत्री आणि त्यानंतर उपपंतप्रधान सुद्धा झाले. ठीक आहे की नरेंद्र मोदी थेट आपल्या देशाचे पंतप्रधान झाले, परंतु चव्हाण साहेबांमधले कोणते गुण आपल्याला त्यांच्यामध्ये दिसतात? समाजाचं, राज्याचं, देशाचं नेतृत्व करणाऱ्यांना अतिशय चांगलं लिहिता बोलता यायला हवं. राजकारणासोबतच समाजकारण, धर्मकारण, जातीव्यवस्था, अर्थकारण आदी सगळ्याच विषयांबाबत त्यांचा अभ्यास परिपूर्ण असायला हवा असं चव्हाण साहेबांचं मत असायचं. ते स्वतः या व्याख्येमध्ये पूर्णपणे बसत होते. आपली मातृभाषा मराठी इतकीच त्यांनी इंग्रजी भाषेची उपासना केली आणि तिच्यावर सुद्धा प्रभुत्व मिळवलं मोठं. जगाचं राजकारण, जगाचं अर्थकारण, आंतरराष्ट्रीय घडामोडी याबाबतचं चव्हाण साहेबांचं निरीक्षण आणि विश्लेषण अतिशय महत्त्वाचं असायचं. आपल्या मायबोलीतील कुसुमाग्रज आणि सुरेश भट त्यांना मुखोद्गत होते. आपल्या सगळ्या संतांची वचनं त्यांना तोंडपाठ होती आणि त्याचसोबत सॉक्रेटिस आणि ॲरिस्टॉटल, मिल आणि बॅन्थम, टॉल्स्टॉय आणि लास्की हे सुद्धा ते वाचत असायचे. आपल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनांमधील चव्हाण साहेबांची भाषणं ही त्या त्या संमेलनांच्या अध्यक्षांहून अधिक प्रभावी आणि अधिक श्रवणीय असायची. नरेंद्र मोदी लांबच राहू द्या, त्यांना हे सगळं कधी जमणार नाही आणि तो विषय सोडा, परंतु आत्ताच्या अन्यही कोणत्या राजकीय नेत्यांमध्ये आपल्याला ही विद्वत्ता आणि त्याच जोडीने ती शालीनता, ती नम्रता दिसते? नाही सापडत, औषधाला सुद्धा सापडत नाही. आपल्या महाराष्ट्राच्या उभारणीची भक्कम पायाभरणी करणारा आणि आपल्या असामान्य बुद्धिकर्तृत्वाच्या जोरावरती महाराष्ट्राला त्याची नवीन ओळख करून देणारा असा हा महानेता होता स्वर्गीय yashvantrav chavhan साहेब. खासदार सुप्रिया सुळेंनी पंतप्रधान मोदींना यशवंतराव चव्हाणांच्या कार्याचा आढावा असणारी दोन पुस्तकं भेट दिल्याचं वृत्त पाहण्यात आलं ट्विटरवरती. आणि नेमकं त्याचवेळी म्हणजे मी आता नुकताच कोकणात गेलो होतो देवरुखला एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मातृमंदिरच्या, त्यावेळेला मला भेट म्हणून देण्यात आलेलं ज्येष्ठ संपादक सुरेश द्वादशीवार यांनी लिहिलेलं आणि मनोविकास प्रकाशननं प्रकाशित केलेलं स्मरण हे पुस्तक वाचत होतो. अतिशय अप्रतिम असं हे पुस्तक आहे.
स्वर्गीय yashvantrav chavhan, बाळासाहेब ठाकरे, वसंतराव नाईक, मधु दंडवते, साने गुरुजी, डॉक्टर दाभोलकर, पुभा भावे आणि अशाच अन्यही विविध क्षेत्रातील अनेक व्यक्तिमत्वांविषयी आदरणीय सुरेश द्वादशीवार सरांनी या पुस्तकामध्ये लेख लिहिलेले आहेत. आत्ताचे चव्हाण साहेबांचे जे काही मी संदर्भ सांगितले त्यातले काही या पुस्तकातलेच आहेत. अवश्य संग्रही ठेवण्यासारखं आणि अतिशय महत्त्वाचं असं हे पुस्तक आहे. जरूर मागवा. स्मरण, लेखक सुरेश द्वादशीवार, प्रकाशक मनोविकास आणि मूल्य 270 रुपये. ऑनलाईन ॲमेझॉन वगैरे, फ्लिपकार्ट वगैरे सगळीकडे उपलब्ध आहे. तर यासोबतच आजच्या भागात इथेच थांबतो. एका अतिशय महत्त्वाच्या विषयासह उद्या भेटूच पुन्हा. तोपर्यंत धन्यवाद.